कोपरगाव शहरामध्ये आज सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आलेली आहे. कोपरगाव शहरातील बसस्थानकापासून सुरुवात करण्यात आली. येवला नाका परिसर, त्याचबरोबर साईबाबा कॉर्नरचा परिसर असेल, या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची कारवाई जी आहे तर करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत कोपरगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी सुहास जगताप आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, आज किती वाजता ही कारवाई सुरू करण्यात आली, किती अतिक्रमणे हटवण्यात आली, काय सांगाल, दिवसभर कसा राहील आज?
आज सकाळी आपण अतिक्रमण मोहिमेसाठी 7:30 वाजता बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून अतिक्रमण काढायला सुरुवात केली. बस स्टँडचा परिसर आपण सर्वप्रथम काढल्यानंतर सरळ अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत आपण डाव्या बाजूने तो परिसर जे अतिक्रमण होतं ते काढत गेलो. त्यानंतर अण्णाभाऊ साठे पुतळा ते येवला नाका हा दुपारपर्यंत आपण परिसर घेतला. त्या परिसरामध्ये जे काही ओटे होते किंवा जे काही अनधिकृत बांधकाम होतं, काही झोपड्या होत्या, या आपण पाडलेल्या आहेत. त्यानंतर आपण साईबाबा कॉर्नर परिसरामध्ये जे काही टपऱ्या होत्या किंवा रिक्षा वगैरे वाहनं असतील ती वाहनं आपण काढलेली आहेत. आणि त्यानंतर मग बस स्टँडचा परिसर पुन्हा एकदा उजव्या बाजूने बस स्टँडचा परिसर आपण कव्हर केला आणि त्यानंतर धारणगाव रोडला आपण आज संध्याकाळी मोहीम घेतलेली आहे आणि अर्धा धारणगाव रोड या ठिकाणी आपण पूर्ण केलेला आहे. उर्वरित धारणगाव रोड उद्या सकाळी सकाळी आपण क्लिअर करणार आहोत.
आजच्या दिवशी एकूण किती अतिक्रमणं काढण्यात आलेली आहे, किती कर्मचारी या कारवाईमध्ये सहभागी होते, पोलीस अधिकारी किती होते, काय सांगाल आकडेवारी?
आज या ठिकाणी आपण 359 अतिक्रमणं काढलेली आहेत आणि या मोहिमेमध्ये आपल्या शिर्डी विभागाचे प्रांताधिकारी, त्याचबरोबर DYSP साहेब, त्यानंतर तहसीलचे तहसीलदार आणि सर्व नायब तहसीलदार या ठिकाणी सकाळपासून, त्याचबरोबर मंडल अधिकारी, तलाठी सकाळपासून उपस्थित होते. पोलीस प्रशासनातर्फे बंदोबस्त देण्यात आला होता. त्यामध्ये 90 कर्मचारी आणि अधिकारी असे बंदोबस्त देण्यात आलेला होता आणि आपल्याकडून 6 JCB आणि नगरपालिकेचे 150 कर्मचारी अशी कारवाईमध्ये सर्व मनुष्यबळाची आणि त्याचप्रमाणे मशिनरीची व्यवस्था करण्यात आलेली होती.
काही अडचणी या कारवाईमध्ये आल्यात का, कोणी विरोध केला का, काय कसा दिवस राहिला आज?
नाही, कोणी विरोध केलेला नाही. त्यामुळं मोहीम आम्हाला ज्या गतीनं करायची होती त्या गतीनं झालेली आहे आणि कोपरगावमध्ये या ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून बऱ्यापैकी अतिक्रमण काढलेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला जास्त अतिक्रमण काढण्यासाठी त्रास झालेला नाही.
रस्त्यांचा श्वास मोकळा करताना सर, काही ठिकाणी काही अतिक्रमणधारकांचे आरोप आहे की आम्हाला नोटीस वेळेवर मिळाली नाही किंवा नोटीसमध्ये जे नमूद करण्यात आलेलं होतं पुढचा शेड काढा, परंतु पूर्ण दुकान दाबण्यात आलेले आहे, असे देखील आरोप आहे. आणि विशेषतः आपण नगर परिषदेचे धारणगाव रोडचे जे आपण व्यापारी संकुल आहे त्या ठिकाणी जे पुढचे शेड आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या सूचना नव्हत्या अशा सांगण्यात येत आहे. काय सांगाल या संदर्भात?
खरं तर जे रोड आहेत त्या रोडमध्ये जे आपण बांधकाम परवानगी घेतलेली आहे त्यापेक्षा जास्तीचे असणारे जे शेड आहेत, जे पुढं आलेले त्यांचे भाग असतील दुकानाचे प्रोजेक्शनचे, तेच आपण कमी केलेले आहेत. असे कोणत्याही दुकानदाराचं आपण की गाळा वगैरे काही त्याच्यावरती कारवाई केलेली नाही. फक्त जे पुढचे भाग, जे रस्त्याला वाहतुकीला अडथळा, लोकांना पायी चालण्यासाठी जो अडथळा होता त्याच्यावरती आपण कारवाई केलेली आहे आणि त्याच्यासाठी नोटीसची आवश्यकता नाही आहे.
ज्या ठिकाणी आपण अतिक्रमण हटवलेलं आहे, जमीनदोस्त करण्यात आलेली आहे, ती जागा देखील आता स्वच्छ करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी काय नगर परिषद उपाययोजना करणार आहे?
नगर परिषदेच्या वतीनं विशेषतः बसस्थानक परिसरामध्ये जो मोकळा रस्ता, मोकळी झालेली जागा आहे त्याच्यामध्ये धारणगाव रोडला वळण्यासाठी चांगला असा स्पेस वाहनधारकांना उपलब्ध होणार आहे. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी सिमेंटचा रस्ता तयार करणार आहोत. त्याचप्रमाणे जो सप्तर्षी जो समोरचा भाग आहे बस स्टँडचा, त्यालाही आपण टर्निंग कर्ववरती सिमेंट रस्ता तयार करून या ठिकाणी तो परिसर कायमस्वरूपी कसा अतिक्रमणमुक्त राहील आणि वाहनधारकांना, नागरिकांना कसं वापरता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे जो येवला रोडचा परिसर आहे, या येवला रोडच्या परिसरामध्ये आपण वृक्षारोपण करून या ठिकाणी एखादा जॉगिंग ट्रॅक किंवा पाथवे करता येईल का याची चाचपणी करून तोही पूर्ण करणार आहोत, जेणेकरून त्या रोडवरती पुन्हा अतिक्रमण होणार नाही.
सर, उद्याचा दिवस कसा असेल, कोणकोणत्या ठिकाणी अतिक्रमण मोहीम राबवण्यात येईल आणि कोणकोणती प्रकारची अतिक्रमण, कारण की धारणगाव रोड आता झालेला आहे, म्हणजे निम्मा झालेला आहे, आता बैलबाजार रोडची अतिक्रमण काढण्यासाठी आपण सुरुवात करणार आहात, परंतु त्या ठिकाणी कमर्शियल आणि रेसिडेन्शियल अशी दोन्ही भाग एकत्र आहेत, कशा पद्धतीची कारवाई होईल सर?
आपण सर्व अतिक्रमणधारक जे आहेत त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि मिक्स भागामध्ये रहिवास आणि वाणिज्यिक वापरामध्ये आपण जे जे लोक जेवढ्या जेवढ्या प्रमाणात पुढे येतील रोडमध्ये तर तेवढी कारवाई करणार आहोत. या ठिकाणी कोणाचंही पूर्ण घर जात नाही, त्यामुळे कोणी बेघर होणार नाही. नागरिकांना माझं असं आव्हान आहे की त्यांनी या ठिकाणी स्वतःहून जर काढून घेतलं तर निश्चितपणानं सर्व नागरिकांना चांगला असा मोठा रस्ता खुला होईल.
धन्यवाद सर. हे होते कोपरगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी आजच्या दिवसभराची जी कारवाई झालेली आहे त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. सकाळी 6 वाजेपासून कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तहसीलदार असतील, कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी असतील, वीज वितरणचे अधिकारी कर्मचारी असतील, त्याचबरोबर इतर विभागाचे देखील अधिकारी कर्मचारी हे सकाळी 6 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सलग 13 तास यांनी ही मोहीम राबवलेली आहे आणि उद्यापासून जे आहे तर पुन्हा या मोहिमेला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळी सकाळीच ही मोहीम सुरू होणार आहे. धारणगाव रस्ता असेल, बैल बाजार रोड असेल, मार्केट यार्डचा परिसर असेल, गांधीनगर रस्ता असेल, या ठिकाणाची अतिक्रमणं उद्या सकाळपासून काढण्याची मोहीम जी आहे तर सुरू करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर विशेषतः आपण जर पाहिले तर बैल बाजार रोडवरती जे कमर्शियल आणि रेसिडेन्शियल अर्थातच दुकाने पण आहे आणि घरं पण आहे, परंतु कोणी बेघर होणार नाही याची काळजी जी आहे ते नगर परिषद प्रशासन घेणार असल्याची माहिती या ठिकाणी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी आज दिलेली आहे. कॅमेरा पर्सन जावेदसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.